शासनाची विविध विकास योजनेच्या अंतर्गत कामे मंजूर केली जातात, मात्र प्रत्यक्ष ती कामे होताना प्र त्या गावकऱ्यांना खूप मोठा त्रास होतोय. आज आपण या ठिकाणी चिंचोली माळी येथील नामदेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जो मंजूर निधी आहे पन्नास लाखाचा, त्याबद्दलच्या कामाचा प्रत्यक्ष सुरुवात करण्याबद्दल गावकऱ्यांनी उपोषण सुरू केलंय. आपण बघू शकता रोहन गलांडे या युवकाने या प्रत्यक्ष कामासाठी उपोषण सुरू केलंय. खरं तर हा निधी जो या बांधकामासाठी दोन हजार तेवीस मध्ये मंजूर झाल्याचे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सांगितलं जात आहे, मात्र प्रत्यक्षात दोन हजार चोवीसच्या नंतर या कामाला प्रशासकीय मंजुरी घेऊन आता त्या कामाची सुरुवात करण्याचं प्रशासनाने ठरवलंय. मात्र हे सुरू काम नसल्यामुळं गावकऱ्यांच्या वतीनं रोहन गलांडे यांनी आपलं उपोषण सुरू केलं होतं आणि त्यानंतर मात्र प्रशासनाला जाग आली आहे आणि त्यानंतर मग या कामाला सुरुवात करण्याबद्दल प्रशासन आपल्या हालचाली सुरू करतंय. या ठिकाणी आपण बघतोय रोहन गलांडे यांनी एक दिवसापूर्वीच उपोषण सुरू केलेलं आहे. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि हे उपोषण सुरू केल्यानंतर मात्र प्रशासन खडबडून जागं झालंय आणि आता काही बांधकामासाठी त्यांनी साहित्यही या ठिकाणी आणून टाकलेलं आहे आणि या भागाची किंवा या कामाची जी मागणी आहे ही प्रत्यक्ष आहे का नाही हे सगळं शांत होतं, गोपनीय होतं, लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. यासाठीच रोहन गलांडे यांनी हे उपोषण सुरू केलं होतं. आज प्रशासकीय कामाची माहिती घेण्यासाठी माजी आमदार पृथ्वीराज साठे हे आलेले आहेत. बाकी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश तात्या पाटील आणि केज शहरातील माफ करा चिंचोली माळी येथील ग्रामस्थही मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. आपण जाणून घेऊया अगोदर की मला वाटतं रोहन दोन मिनिटासाठी थोडं आपण हे सांगावं की नेमका विषय काय आहे.
उपोषणाला बसल्यापासून मला त्याचा म्हणजे फॉलोअप भेटलेला आहे व थोडक्या थोड्याफार का पद्धतीने काम सुरू करण्याची सहानुभूती शासनानं दिलेली आहे.
आपण बघू शकतो रोहन गलांडे यांचा असा आरोप आहे की दोन वर्ष होऊनही हे काम सुरू झालं नाही, याचा अर्थ राजकीय हस्तक्षेपामुळे हे काम थांबलं होतं का, याचीही चौकशी झाली पाहिजे. खरं तर ही एक केवळ चिंचोली माळी या गावची कहाणी नाहीये, खरं तर सगळ्याच गावामध्ये असे निधी मंजूर होतात, मात्र प्रशासन तात्काळ किंवा वेळेत ही कामं करत नाही, त्यामुळे गावकऱ्यांना किंवा त्या ग्रामस्थांना याबद्दल शंका निर्माण होते. प्रशासकीय यंत्रणाही फारशी सक्रिय नसते, तीही त्या त्या ठिकाणी तशा वेगळ्या रोलमुळं लोकांना शंका येते आणि एखादा व्यक्ती जर उपोषण करत असेल तर अशा वेळी तरी प्रशासनानं किमान त्याच्या त्याला उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी योग्य पत्र देऊन आणि योग्य त्याची त्याला समजावून सांगायला हवं. मात्र के चिंचोली माळी येथील या प्रकरणात असं झालेलं आपल्याला दिसत नाही. आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं मुंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, ढाकणे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी उपोषणकर्त्याची या ठिकाणी समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना इस्टिमेट आणि बाकी वर्क ऑर्डर वगैरे देऊन हे काम तात्काळ आता सुरू ठेवण्यात येईल असं आज तरी आश्वासन दिलेलं आहे. पुढं प्रशासन याबद्दल काय भूमिका घेत आहे हे बघावं लागेल. आज तरी या ठिकाणी आता रोहन गलांडे यांचं उपोषण सुरू असलेलं उपोषण आता ग्रामस्थांच्या मदतीनं सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे.